नमस्कार सर्वांचं, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता संध्याकाळचे जवळजवळ ना 6:30 वाजून गेलेत, 6:45 झाले असतील. अजून थोडासा उजेड आहे आणि आम्हाला जायचं आहे मार्केटमध्ये, कारण गणपतीसाठी काही डेकोरेशनचं सामान बघूया, काही आवडलं तर आणायचं. आणि खूप जास्त काही आम्ही मार्केट फिरत बसणार नाही, कारण अंधार पडत आला आहे. अगदी 10 मिनटामध्ये अंधार पडायला चालू होईल आणि आज गर्दी पण खूप जास्त असते, त्यामुळं आम्ही आता लवकर जाऊन एक अर्ध्या तासामध्येच परत येणार आहे घरी. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि कनेक्ट राहा. आणि कसा होतोय व्हिडिओ हे तुम्ही सांगा कमेंट करून. मी आणि सुजित आम्ही दोघंजण चाललो आहे आता स्कूटीवरून. तर मी तर काहीतरी आमचं बोलणं चाललेलं, त्यामुळं मी परत व्हॉइस ओव्हर द्यायला चालू केले. थोड्याशाच काही डेकोरेटिव्ह वस्तू आणणार आहे, खूप जास्त काही आणत बसणार नाही, कारण वेळ पण कमी आहे आणि आता गर्दी किती आहे काय काही माहीत नाही आहे. तर चला आता आम्ही आलो आहे मार्केटमध्ये. मला पहिल्यांदा घ्यायच्या होत्या उदबत्त्या, तर मी उदबत्त्या घेतल्यात आणि इथं अजून काय काय आहे बघायचं आहे. त्यानंतर मग आम्ही ठरवू काय घ्यायचं काय नाही. आणि इकडं आलो आहे आम्ही गणपतीच्या गल्लीमध्ये, तर इथं भरपूर असे गणपती आहेत. खूप लांबपर्यंत ह्या रोडला ना सगळ्या गणपतीचेच असे स्टॉल आहेत आणि खूप म्हणजे नजर जाईल तिथंपर्यंत सगळे गणपतीचे स्टॉल आहेत बघा. अगदी छान रेखीव मस्त असे सुंदर नक्षीकाम केलेल्या मूर्ती बघताना ना अगदी मन भरून येत होतं. आणि किती प्रकारच्या बालगणेश वेगवेगळ्या स्वरूपातल्या मूर्ती होत्या, अगदी असंख्य मूर्ती, प्रत्येक मूर्ती वेगळी होती, एकापेक्षा एक आणि सुंदर अतिशय छान अशा मूर्ती होत्या. आणि बघताना तर इतकं भारी वाटत होतं ना, अगदी बघतच बसावं. ही मूर्ती आम्हाला आवडली आणि आम्ही बघत होतो, पण बुकिंग वगैरे काही करत नाही, उद्या सकाळीच डायरेक्ट मूर्ती घ्यायची. आणि ही बघा बाळूमामाच्या वेशातील मूर्तीसुद्धा किती छान आहे ना. आणि ही कोणती मूर्ती आहे मला सांगा कमेंट करून. त्यानंतर काही 2-3 स्टॉल आम्ही बघितले. आमचं डेकोरेशनचं सामान घ्यायचं. हे कितीला आहे रे?
ते 180.
याला पण घे बिझनेस मधला व्हिडिओ युट्यूबला येणार बघ.
180.
एकशे किती म्हटलं?
180 ला एक.
180 ला एक आहे.
हां, आणि आता काय सांगू काय?
मला ती फुलाची लडी सांग की कितीला, पांढरी.
हे 90ला आहे.
हा, त्यातली एक दे.
White colour.
हा, व्हाईट कलर. अगदी काही मोजक्या वस्तू घेतल्या आणि आम्ही घरी आलो. तेव्हा ना जवळजवळ ना 8 वाजले होते. एक मला वाटते तास दीड तास तरी आमचा तिथं मार्केटमध्ये गेला आहे. आता इथं घेतले डेकोरेशन करायला. माझा तर उपवास आहे, मुलांच्या पुरतंच दोघांच्या पुरता स्वयंपाक करायचा आहे. आता सुजित लागला आहे इथं डेकोरेशनचं थोडंसं कसं कसं काय काय करायचं आम्हाला पण काही समजतच नव्हतं, कारण इथं वरती लावण्यासाठी कोणते हुक्स वगैरे असं काहीच आम्ही काढलेलं नाही आहे. तर ह्या अशा ज्या फुलांच्या लडी आहेत ना, तर हेच आम्ही थोडंसं ना असं मंडप किंवा काय म्हणायचं ते तोरण लावल्यासारखं असं आम्ही लावून घेणार आहे आणि अगदी सिम्पल असं डेकोरेशन असणार आहे यावेळचं. ह्यावेळी आम्ही ठरवलं आहे की जी आपली खरी फुलं किंवा नॅचरल जी फुलं असतात तर त्याचं डेकोरेशन करायचं नाही. कारण काय होतं माहिती आहे का, गेल्या 2 वर्षाचा अनुभव आहे मला. आणि जे नॅचरल फुलांचं डेकोरेशन केलं जातं तर त्याच्या मागं जे फोम वगैरे असतो तर त्याच्यावरती पाणी मारावं लागतं आणि गणपती पुढं आरती वगैरे धुपारती हे सगळं असतं, त्यामुळे कुठंतरी पाणी उडून काहीतरी दगाफटका व्हायला नको म्हणून ह्यावेळी ते टाळलं आहे मी.
दरवाजा का उघडा सोडलायस?
आणि आत्ता इथं आम्ही मोर पण आणलेले हे थर्माकोलचे, तर ते पण आम्ही लावून बघतोय. मागच्या वर्षीचं आमच्याकडं मागच्या वर्षी लावलंच नव्हतं आम्ही. ते एक असं चक्र आहे पूर्वी आपण वापरायचो, तर ते तसं चक्रसुद्धा आम्ही हे बघा लावलं आहे मी आत्ता. आणि आम्ही बघत होतो कसं कसं काय, थोड्याशा फुलांच्या माळा वगैरे आहेत, मण्यांच्या माळा त्या पण आणलेत.
इथं दोन इकडं थांब.
चला फायनली आमचं डेकोरेशन वगैरे झालं आहे आणि आता उद्या गणेशोत्सव, गणपती बाप्पा येणार, गणपतीच्या आगमनाची सकाळी तयारी करायची, मोदक वगैरे बनवायचे. आज तर काय म्हणजे एक्स्ट्राचं मी काय असं सारण वगैरे करून ठेवले वगैरे असं काहीच नाही, उद्या सकाळी सगळं करणार. तुमची झाली का डेकोरेशन, सगळं तयारी झाली का आगमनाची गणपती बाप्पांच्या, हे नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया उद्याच्या मस्त आणि छान अशा व्हिडिओमध्ये. आम्ही डेकोरेशनचं सामान आणायला 7 वाजता गेलतो की नाही सुजित? हां, आम्ही 7 वाजता गेलो होतो आणि आत्ता बरोबर 9 वाजलेत. अगदी एक जस्ट अर्धा तासामध्ये आम्ही डेकोरेशनचं सामान थोडंसंच घेतलं, जास्त काही नाही, आणि पटकन आम्ही घेऊन आलो. त्यानंतर आता डेकोरेशन वगैरे सगळं झाले. आता मुलांना जेवायला देणार आणि उद्या सकाळी लवकर सगळी तयारी करायची. चला भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.